इंदुमतीने जाळलं हॉल तिकीट, मनोजने दिली धमकी. pinga ga pori pinga या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये लवकरच वल्लरीची परीक्षा सुरू होणार आहे. त्यासाठी मनोजने तिचं हॉल तिकीट आणून घरामध्ये ठेवलं होतं. तर इंदुमतीने आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी वल्लरीच्या नकळत नीलमच्या साथीने तिचं हॉल तिकीट जाळलं. पण वल्लरीला मात्र ह्याबद्दल काहीच माहीत नाही आहे. जेव्हा मनोज तिच्याकडे हॉल तिकीटबद्दल विचारतो तेव्हा हॉल तिकीट जागेवर नसल्यामुळे दोघेही आता अस्वस्थ झाले आहे. तर मनोजने आपल्या आईकडे बोट दाखवून तिलाच या सगळ्यांसाठी जबाबदार ठरवलं आहे. मात्र इंदुमती काहीच बोलत नाहीये. तर इंदुमतीची ही चूक पडेल का वल्लरीवर भारी? वल्लरीचं हे स्वप्न स्वप्नच राहील का? हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील pinga ga pori pinga ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.